तर मुलांनो, आपल्याला आज एक नवीन खेळ खेळायचा आहे. खेळायचा आहे? आपल्या खेळाचं नाव आहे लाडू आणि चिवडा. काय आहे? काय नाव आहे? हां, तर लाडू म्हटल्यानंतर लाडू जिकडे आहे तिकडं उडी मारायची आणि चिवडा म्हटल्यावर इकडे उडी मारायची. ओके, सर्वांना खेळ समजलाय? सर्वजण रेडी खेळ खेळायला? रेडी? लाडू चिवडा, लाडू चिवडा, लाडू चिवडा, लाडू चिवडा, लाडू चिवडा, लाडू लाडू. उत्कर्ष आणि भक्ती. चला चला चला, आउट. हा, फिर से चिवडा, लाडू, लाडू. दुर्वा आणि समृद्धी. हां हां, लाडू आउट. चल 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 चल. चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, चिवडा. आराध्य आउट. चला, लाडू चिवडा, लाडू चिवडा, चिवडा, लाडू, लाडू. Out. Yes, who is the winner? Sarvadnya. Sarvadnya is the winner. Clap for Sarvadnya.